वडापाव आवडत नाही किंवा खात नाही असं म्हणणारा माणूस बघितला की हा परग्रहावरून आलाय की काय असं वाटतं. कुणी तेलकट म्हणो किंवा बोजड म्हणो, पण गरमागरम वडापाव समोर आला की हमखास खावासा वाटतो. Kolhapur आत उत्तम वडापाव मिळणारी अनेक ठिकाणं आहेत, त्यापैकी देवकर पाणंद इथल्या महालक्ष्मी वड्याचा समावेश आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गरगरीत वडा, चरचरीत मिरची आणि खास कोल्हापुरी पेटीपाव खाण्यासाठी इथं गर्दी असते.
कधी काळी मुंबईतून आलेला वडापाव आजकाल श्रमिकांबरोबरच सर्वसामान्यांचा नाश्ता बनलाय. Kolhapur मध्ये वडापाव मिळणारी अनेक ठिकाणं आहेत. दीपक वडा, चारुदत्त वडा, श्यामचा वडा, झाडाखालचा वडा, प्रियदर्शनी वडा, बाळकृष्ण वडा असे अनेक जणांचे वडे प्रसिद्ध आहेत. पण अलीकडच्या दिवसात देवकर पाणंद चौकाजवळच्या श्री महालक्ष्मी स्नॅक्स सेंटरमध्ये मिळणारा भला मोठा बटाटे वडा आणि त्यासोबतचा पाव आणि तळलेली मिरची एक नंबर आहे. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत इथं वडा मिळतो. कढईत तापलेलं तेल असतंच. अस्सल इंदोरी बटाट्याचा वापर करून पिवळ्या भाजीचा चांगला टमटमीत वडा आणि अस्सल कोल्हापुरी पेटीपाव, त्यासोबत चरचरीत तळलेली मिरची खाल्ली की सुख काय असतं हे कळतं. या वड्यातील स्वादिष्ट अशी बटाट्याची भाजी आणि तळलेला एकदम कुरकुरीत वडा खाल्ला की माणूस खुश होतो. Kolhapur आतील देवकर पाणंद चौकातील श्री महालक्ष्मी स्नॅक्स या हॉटेलात वडापावच्या बरोबरीनं कांदे पोहे, उपीट, शिरा, मिसळ, मेदूवडा, इडली, साबूवडा, कटवडा असे पदार्थ मिळतात. पण इथल्या वडापावला सर्वात जास्त मागणी आहे. दिवसभरात सुमारे अडीचशे ते तीनशे वडे बनवले जातात. खवय्यांनी वडा मागितला की तो ताजा आणि गरमच दिला जातो. एक वडापाव खाल्ला की कोणताही गडी तृप्त होणार. असा हा श्री महालक्ष्मी वडा नक्की खाऊन बघा.